आहे, संविधान धोक्यात आहे, विरोधकांकडून खोटा प्रचार केला जातोय आणि मोदींनी म्हटलंय इंडिया आघाडीला त्यांच्या पापाची शिक्षा द्या म्हणाले.
असं कोण म्हणताय? बघा, प्रधानमंत्री मोदी यांनी पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा बरं का ज्या पद्धतीनं खाली आणलेली आहे ती अत्यंत देशाच्या संविधान आणि लोकशाहीसाठी धोकादायक आहे. प्रधानमंत्र्यांनी इतकं खोटं बोलू नये या मताच्या आम्ही आहोत. राजकारणात खोटं बोलतात लोक, पण प्रधानमंत्री पदावरील व्यक्तीनं मर्यादा पाळल्या पाहिजेत, पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा पाळली पाहिजे. राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये, संसदीय लोकशाहीमध्ये विरोधकांना सुद्धा महत्त्व आहे हे मोदी मानायला तयार नाहीत. हा संविधानाला खतरा आहे. मोदींना लोकसभा, विधानसभा या विरोधकांशिवाय हव्यात, या विरोधकांशिवाय हव्यात. मोदींना देशामध्ये Putin Model आणायचं आहे. मोदींना आपल्या देशामध्ये Putin Model आणायचं आहे. विरोधक नकोत, विरोधक खतम, विरोधक जेलमध्ये. संविधानाला सगळ्यात मोठा खतरा असेल तर मोदींची विचारसरणी, मोदींची भूमिका, खोटं बोलायचं, विरोधकांना बदनाम करायचं, विरोधकांवरती खोटे आरोप करायचे, विरोधकांना तुरुंगात टाकायचं, विरोधकांना धमक्या द्यायच्या आणि धमक्या देऊन सगळे भ्रष्टाचारी लोक, खंडणीखोर आपल्या पक्षात घ्यायचे. हाच सगळ्यात मोठा आपल्या देशाच्या संविधानाला खतरा आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.